अर्जुन सकाळी जिमला गेला होता आणि घरामध्ये येताच त्याच्या पायाखालची अक्षरशः जमीन सरकली, कारण की दरवाजा उघडताच त्याची बहीण कविता रक्ताच्या थारोळ्यात पडलेली होती आणि तिच्या अंगावरती एक ब्लँकेट टाकलेलं होतं. अर्जुन जसं ब्लँकेट बाजूला घेतो तो जोरामध्येच ओरडतो, मम्मी पप्पा लवकर या. अर्जुनचे हातपाय थरथर कापत असतात, पण अर्जुनचे आईवडील अर्जुनचा आवाज ऐकून देखील खाली येत नाही. त्यामुळे अर्जुन पुन्हा जोरात ओरडतो, मम्मी पप्पा लवकर या, बघा ना काय झालं कविताला. अर्जुन वारंवार आवाज देतोय तरी देखील कविता आणि अर्जुनचे आईवडील बेडरूममधून बाहेर आले नाही. त्यामुळे अर्जुन स्वतः त्यांच्या बेडरूममध्ये जातो. अर्जुन जसा आईवडिलांच्या बेडरूममध्ये एंट्री करतो तेव्हा अर्जुनचं पूर्ण शरीर थंडच पडतं, कारण की बेडरूममध्ये त्याचे आईवडील देखील मृत अवस्थेमध्ये पडलेले होते. त्या दोघांनाही कोणीतरी धारदार शस्त्रांनी संपवलं होतं. हे पाहताच अर्जुन एकदम जोरामध्ये ओरडला. अर्जुनच्या ओरडण्याचा आवाज एवढा मोठा होता, तो आवाज आजूबाजूला राहत असलेल्या लोकांच्या घरी गेला होता. त्यामुळे आजूबाजूचे राहणारे लोक अर्जुनच्या घरी धावत गेले आणि त्यांनाही घरामध्ये ते दृश्य दिसलं. सर्वांना धक्का बसला होता. लग्नाला आलेली अर्जुनची बहीण, तिची कोणीतरी गळा चिरून हत्या केली होती आणि बहिणीला संपवल्यानंतर आई-वडिलांची देखील गळा चिरून निर्घृणपणे हत्या केली होती. सकाळ व्यवस्थित झालीही नव्हती, तेच घरामध्ये ही भयंकर घटना घडली. जर अर्जुन त्या दिवशी जिमला नसता गेला तर कदाचित तोही आता जिवंत नसता. घरामधील हे दृश्य पाहताच तेथील स्थानिक लोक तात्काळ पोलिसांना याबद्दल माहिती देतात आणि काही वेळातच पोलीस घटनास्थळी दाखल होतात. बॉक्सर असणारा अर्जुन जोरजोरात रडत होता, कारण की कुटुंबामध्ये चारच लोक होते, आई वडील, अर्जुन आणि कविता, आणि त्यामध्ये फक्त अर्जुनच वाचला होता. एवढ्या सकाळी अर्जुन जिमला गेला असताना एवढी भयंकर घटना नेमकं केली कोणी होती? या घटनेचा जेव्हा उलगडा होतो तेव्हा पोलिसांनाच काय, आजूबाजूच्या लोकांना देखील धक्का बसतो. तर चला पाहूया सविस्तर अर्जुनच्या घरामध्ये 4 डिसेंबरच्या सकाळी नेमकं काय घडलं होतं. राजेश आणि कोमल तन्वर, दिल्लीच्या नेबसरायमधील देवळी या गावात राहणारे हे कुटुंब. 51 वर्षीय राजेश हे भारतीय लष्करामधून रिटायर झाले होते, तर त्यांची पत्नी कोमल ही गृहिणी होती आणि त्यांना 2 मुलं, कोमल आणि अर्जुन. राजेश हे भारतीय लष्करामध्ये असल्यामुळे घरामध्ये चांगली कडक शिस्त लावली होती. 4 डिसेंबरला राजेश आणि कोमल यांच्या लग्नाचा वाढदिवस, त्यामुळे कुटुंबामधील लोकांना हा चांगला आनंदाचा दिवस. पण याच तारखेला सकाळी तन्वर यांच्या घराबाहेर लोकांची गर्दी जमली होती. घरामध्ये पोलीस होते, फॉरेन्सिक टीम होती आणि पूर्ण घराच्या आजूबाजूला लोकही जमले होते आणि ते सर्वजण मिळून 20 वर्ष अर्जुनचं सांत्वन करत होते, त्याला धीर देत होते. त्यावेळेस पोलिसांनी अर्जुन संग बोलण्याचा प्रयत्न केला, पण घरामधील आई, बहीण आणि वडील यांची एवढी भयंकर हत्या पाहून अर्जुनला चांगलाच धक्का बसला होता.
घराच्या तळमजल्यावरती बहीण कविता हिचा मृतदेह पडलेला होता, तर वरच्या मजल्यावरती अर्जुनचे आईवडील राजेश तन्वर आणि कोमल तन्वर यांचे मृतदेह पडलेले होते. या तिघांच्याही मानेवरती धारदार सुरी फिरून त्यांची निर्घृणपणे हत्या केली होती. तिघांच्याही हत्येनंतर यांना सर्वात पहिले पाहणारा व्यक्ती होता राजेश आणि कोमलचा मुलगा, कविता हिचा सक्का भाऊ अर्जुन तन्वर. सुरुवातीला धक्का बसलेला अर्जुन पोलिसांसंग बोलायला तयार नव्हता, परंतु त्याच्या काही वेळानंतर अर्जुननी पोलिसांना सांगितलं आपण घरामध्ये नेमकं काय पाहिलं. अर्जुन पोलिसांना म्हटला, मी नेहमीप्रमाणे सकाळी पहाटे माझ्या जिमला गेलो होतो. जेव्हा जिमवरून आपण परत घरी आलो तेव्हा त्याला घरामध्ये कुटुंबातील तिघांचे मृतदेह दिसले. त्यानंतर ही गोष्ट त्यांनी शेजाऱ्यांना आणि पोलिसांना कळवलं असं अर्जुननी सांगितलं. पोलिसांनी अर्जुन तसंच शेजारच्या लोकांकडून माहिती घेतली. शेजारच्याच एका व्यक्तीने सांगितलं, अर्जुन नेहमीप्रमाणे पहाटे जिमला गेला होता तेव्हा त्यांच्या घराला बाहेरून टाळा होता. पोलिसांपुढे मोठं आव्हान होतं, कारण की 4 डिसेंबरच्या पहाटेच हाडे गोठणाऱ्या थंडीमध्ये घरातील 3 लोकांची निर्घृणपणे हत्या कोणी केली? शेजाऱ्यांनी पोलिसांना हे सांगितलं होतं, अर्जुन नेहमीप्रमाणे जिमला गेला होता आणि बाहेरून घराला लॉक होतं. जर घराला बाहेरून लॉक होतं, घरामध्ये 4 डिसेंबरच्या पहाटे कोण शिरलं? जर कोणी चोर घरामध्ये घुसला असता तर हातापायची घटना घडली असती आणि याशिवाय घरातील एखादी खिडकी किंवा लॉक तोडून चोर बाहेर पळाला असता. परंतु त्याप्रमाणे पोलिसांना काही आढळलं नाही. त्यामुळे सर्वात मोठा पुरावा ठरणार होता तो CCTV. पोलिसांनी लगेचच तन्वर यांच्या घराकडे असणारे सर्व CCTV तपासले. पोलिसांना त्यामध्ये दिसलं, एकही व्यक्ती तन्वर यांच्या घरामधून बाहेर आला नाही किंवा एकही व्यक्ती तन्वर यांच्या घराकडे जाताना दिसला नाही. याशिवाय पोलिसांनी घराची झडतीही घेतली. पोलिसांना कुठेही चोरी झाल्याचा प्रकार दिसला नाही, नाही कुठं हाणामारीचा प्रकार दिसला. भारतीय लष्करामध्ये असलेल्या सैनिकाची इतक्या सहजरित्या गळ्यावरती सुरी फिरून त्याचा खून कसं काय केला जाऊ शकतो, असा प्रश्न पोलिसांना पडला होता. पोलिसांनी ज्याप्रमाणे घराची झडती घेतली होती, आजूबाजूचे CCTV पाहिले होते, त्यामध्ये त्यांना कोणीही घरामध्ये जाताना दिसलं नाही किंवा घरामधून बाहेर येताना दिसलं नाही. फक्त त्या घरामध्ये येताना दिसला तो अर्जुन आणि घरामध्ये जाताना दिसला तोही अर्जुनच. त्यामुळे पोलिसांनी अर्जुनला चौकशीसाठी ताब्यात घेतलं, कारण की घरामधून बाहेर येणारा आणि घरामध्ये गेल्यानंतर आई वडील आणि बहिणीचा मृतदेह पाहणारा अर्जुन हा एकमेव व्यक्ती होता. 20 वर्षीय अर्जुन हा दिल्ली युनिव्हर्सिटीमधून पॉलिटिकल सायन्सची डिग्री घेत होता. याशिवाय अर्जुन हा एक ट्रेनिंग बॉक्सर देखील होता. त्यांनी दिल्लीमध्ये बॉक्सिंग खेळून सिल्वर मेडल देखील मिळवलं होतं. त्याच्या या कामगिरीवरती अर्जुन अत्यंत आनंदी होता, पण त्याच्या घरामध्ये त्याच्या या कामाला कोणी फारसं महत्त्व देत नव्हतं. अर्जुन आणि कविता हे दोघेही सख्खे भाऊ बहीण. त्यामध्ये कविता अभ्यासामध्ये हुशार होती, तर अर्जुन हा अभ्यासामध्ये थोडा कमजोर होता. त्याशिवाय मोठी बहीण कविता वडिलांचा मोठा आदर करायची.
तर लहान भाऊ अर्जुन हा थोडासा बेफिकीर राहायचा, म्हणजेच तो आपल्या मनमर्जीप्रमाणे पाहिजेल ते करायचा. त्याच्या या कारणामुळेच वडील आणि अर्जुनमध्ये थोडे वादावाद झाले. अर्जुनच्या वडिलांची इच्छा होती अर्जुनने काहीतरी मोठं शिकावे आणि चांगल्या नोकरीला लागावे. त्यामुळे अर्जुनच्या वडिलांची त्याच्या बॉक्सिंग करिअरला नाराजी होती. त्यामुळे कविता हुशार असल्यामुळे तिच्या वागण्यामुळे घरामध्ये नेहमीच कविताचं कौतुक केलं जायचं. घरात होणाऱ्या छोट्या छोट्या गोष्टीवरून अर्जुनचा नेहमीच अपमान वडील करायचे. या सर्व गोष्टीचा राग अर्जुनच्या मनामध्ये चांगलाच भरला होता. 2 दिवसा अगोदरच घराच्या बाहेरच अर्जुन आणि त्याच्या वडिलांमध्ये वाद झाला होता आणि हा वाद एवढा वाढला होता की अर्जुनच्या वडिलांनी बाहेरच्या लोकांसमोरच अर्जुनच्या कानाखाली मारली होती. यानंतर मात्र अर्जुन चांगलाच रागावला होता, कारण की वडिलांनी लोकांसमोर अर्जुनला मारलं होतं. त्यामुळे अर्जुनचा इगो दुखवला होता आणि त्याला रागही तेवढाच आला होता. वडिलांनी तर अपमान केलाच होता, पण आई आणि बहिणीने देखील अर्जुनची बाजू त्या दिवशी घेतली नाही. अर्जुनला धीर देण्याऐवजी, त्याला समजावण्याऐवजी अर्जुनची आई आणि बहीण कविता हे दोघंही अर्जुनलाच बोलत होते. अगोदरच वडिलांनी लोकांसमोर कानाखाली मारली, अपमानही केला होता आणि त्यावरून आता मोठी बहीण आणि आई या दोघीही अर्जुनला उलटंपालटं बोलल्या. वडिलांचा मार भेटल्यामुळे अगोदरच रागात असलेला अर्जुन आणखीनच जास्त संतापला होता. अर्जुनला आणखीन जास्त राग तेव्हा आला जेव्हा त्याला समजलं आई वडिलांनी पूर्ण प्रॉपर्टी त्याची मोठी बहीण कविता हिच्या नावावरती करायची ठरवली आहे. म्हणजेच की वडिलांची जी काही प्रॉपर्टी होती त्यामध्ये अर्जुनला काहीही मिळणार नव्हतं. अगोदरच वडिलांनी मारून अपमान केला, आई आणि बहिणीने देखील त्याचा अपमान केला होता आणि सर्वात महत्त्वाचं वडिलांची जी काही प्रॉपर्टी होती प्रॉपर्टीमधून त्याला काहीच मिळणार नव्हतं. या गोष्टीमुळे तर अर्जुन आणखीनच जास्त संतापला होता आणि आणखीन जास्त रागावला होता. हा राग इतका मनात भरला की अर्जुनने स्वतःच्याच आई वडील आणि सख्या बहिणीची हत्या करायचा प्लॅन केला. 4 डिसेंबरला अर्जुनच्या आई वडिलांच्या लग्नाचा वाढदिवस होता. त्यामुळे अर्जुनने 4 डिसेंबरपर्यंत वाट पाहण्याचा निर्णय घेतला. 4 डिसेंबरच्या पहाटे अर्जुन नेहमीप्रमाणे उठला. त्यानंतर अर्जुनने आपल्या वडिलांची आर्मी नाईफ बाहेर काढली. सर्वात अगोदर अर्जुनने तळमजल्यावरती झोपलेली बहीण कविता याच्यावरती हल्ला चढवला. अर्जुनचा वार कवितावरती एवढा भयंकर होता, कविताचा आवाज देखील तोंडातून बाहेर निघाला नाही. काही सेकंदातच कविताने आपले प्राण सोडले. तिचा मृत्यू झाल्यानंतर अर्जुन वरच्या मजल्यावरती गेला. रक्ताने भरलेला चाकू हातात घेऊन अर्जुन आईवडिलांच्या बेडरूममध्ये शिरला. बेडवरती अर्जुनचे वडील शांतपणे झोपले होते. अर्जुनने तितक्या शांतपणे वडिलांच्या गळ्यावरती वार केला. पण त्याच वेळेस अर्जुनची आई त्या ठिकाणी नव्हती. त्यावेळी अर्जुन काही सेकंदासाठी घाबरला, पण त्याला समजलं आई वॉशरूममध्ये गेली आहे. आई वॉशरूममधून बाहेर येताच अर्जुनने आईवरती देखील हल्ला चढवला आणि तितक्याच शांतपणे आईचाही जीव घेतला. काही मिनिटांमध्येच 20 वर्षीय अर्जुनने आपली सख्खी बहीण कविता, आई वडील यांची निर्घृणपणे हत्या केली होती. त्यानंतर अर्जुनने घरामध्ये पडलेले रक्ताचे डाग पुसले, बाथरूममध्ये जाऊन आंघोळ केली आणि स्वतःचेही कपडे बदलले आणि रक्ताने भरलेले कपडे आपल्या जिमच्या बॅगमध्ये भरले आणि नेहमीप्रमाणे जिमला बाहेर निघाला. साहजिकच अर्जुन नेहमीप्रमाणे पहाटे सकाळी जिमला जायचा, त्यामुळे शेजारच्या राहणाऱ्या लोकांनाही माहिती होतं अर्जुन पहाटे जिमला जातो, त्यावेळेस घराला बाहेरून टाळा लावून जातो, त्यामुळे कोणाच्याही काही लक्षात आलं नाही. पण अर्जुन त्या दिवशी जिमला नाही तर रक्ताने भरलेले कपडे आणि वडिलांची आर्मी नाईफ ही फेकण्यासाठी तो एका निर्जन स्थळी गेला होता. आणि त्यानंतर मग नेहमीच्या वेळेला येऊन घरामध्ये असं काही घडलं याचा त्यांनी बनावट प्लॅन बनवला. पण अर्जुनने ज्याप्रमाणे सांगितलं होतं, बाहेर गेलो असताना घरात कोणीतरी आलं, घरामध्ये आई वडिलांची हत्या केली. पण पोलिसांनी CCTV तपासले आणि अर्जुनचं सत्य समोर आलं. पोलिसांनी जेव्हा अर्जुनला विचारलं, तू तुझ्या आईवडिलांना मारण्यासाठी त्यांच्या लग्नाच्या वाढदिवसाची तारीख का ठरवली होती, त्यावेळेस अर्जुनने पोलिसांना उत्तर दिलं होतं, मला माझ्या आईवडिलांना धडा शिकवायचा होता आणि तोही कायमचा. आजकाल मुलं एवढे गंभीर होत चाललेत, त्यांना कोणत्याही गोष्टीचा राग पटकन येतो. त्याचप्रमाणे आईवडिलांनी देखील मुलांना थोडं फ्री ठेवायला पाहिजे. सतत मुलांचा अपमान करणं, त्यांना टोचून बोलणं या पाठीमागे देखील कुठंतरी मुलांचे मन दुखावले जातात. आणि मुलांनी देखील आईवडील जे करतात ते चांगल्यासाठीच करतात याचं भान ठेवलं पाहिजे. मित्रांनो, या घटनेवरती काय वाटतं? यामध्ये आईवडिलांची चुकी होती, फक्त एकट्या अर्जुनची चुकी होती? कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.